सांकेतिक भाषा, सांकेतिक भाषा codingdecoding, यालाच codingdecoding हे प्रश्न सर्वच स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेले असतात. जिल्हा पोलीस, कारागृह पोलीस, SRPF, railway police, talathi अशा प्रश्नपत्रिकांमध्ये हे प्रश्न विचारलेले असतात. तर ह्यामध्ये बेसिकली काय केलेलं असतं, एखादं चिन्ह किंवा अक्षरे, चिन्ह, अक्षरे, संख्या यांचा एक कोड दिलेला असतो, एक संकेत दिलेला असतो आणि त्यावरून आपल्याला ते प्रश्न सोडवायचे असतात. तर आपण काय करणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण 2022 ते 2024 पर्यंत विचारलेल्या सगळ्या अशा सांकेतिक भाषांचे जे प्रश्न आहेत ते आपण एक एक करून डिटेलमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया. आता <clears throat> इथे एक प्रश्न आहे जो की पोलीस भरती 2022 मध्ये विचारलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हे काय लिहिले बाबा, हा काय प्रश्नाचा पार्ट आहे का? तर हा प्रश्नाचा पार्ट नाही आहे. हे काय आपण काय केलंय, ABCDEFGHIJKL प्रत्येकाला, जसं की A ला 1, B ला 2, C ला 3, D ला 4, E ला 5 असे सर्व अल्फाबेट्स, जे इंग्रजी अल्फाबेट्स आहेत, इंग्रजी अक्षर आहेत, त्यांना त्यांचा सिरियल नंबर दिलेला आहे. हा काय सिरियल नंबर, ओके. आणि हे जे आहेत हे इंग्रजी अल्फाबेट्स आहेत, बरोबर, अल्फाबेट्स. तर आपण परीक्षेला गेल्यावर काय करायचं, परीक्षा केंद्रात गेलं, परीक्षा केंद्रात गेल्यावर जसं आपल्याला क्वेश्चन पेपर मिळणार, आपण काय करायचं, सगळ्यात आधी ही ABCD लिहून घ्यायची. ABCD सर्वांनाच येते. ABCD लिहून घ्यायची, 5-5चे ग्रुप करायचे, 5चा ग्रुप करून 5चा ग्रुप करायचा, त्याच्यामध्ये 5चे ग्रुप केलेले आहेत आपण, 5चे ग्रुप करून असं त्याच्या खाली नंबर्स लिहून घ्यायचे. हे असे प्रश्न त्या पद्धतीने सोडवता येतात. आता बघूया की हा प्रश्न अशा पद्धतीने सोडवता येतोय का, की वेगळी काय टेक्निक वापरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलं की एका सांकेतिक भाषेत DEAF is equal to ह्याला काय म्हणलंय 3587 असं म्हणलंय, FILE ला 7465 असं म्हटलंय, तर IDL IDEL म्हणजे काय असा प्रश्न विचारलेला आहे. आता आपण बघूया की काय संदर्भ लागतोय का, पटकन संदर्भ लक्षात येतोय का बघायचं. आता D ला 3 दिले, तर आता इथे D ला 3 आहे का, नाही आहे.
त्यानंतर ईला 5 म्हटलंय, ईला 5 आहे. आता हे नाही, आता इथं कसं पाहिजे होतं की डीला एक तर 4 म्हणायला पाहिजे होतं त्यांनी, काहीतरी रिलेशन ह्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे, काहीतरी रिलेशन आपल्याला लावता आलं पाहिजे. तर इथं काही रिलेशन असं मला दिसत नाही आहे. एला 8 म्हटलंय डायरेक्ट आणि एफला 7 म्हटलंय, त्याचा काही संबंध नाही आहे. एफला 7, इकडे एफला 7 म्हटलंय, तर ह्याचा काही संबंध दिसत नाही आहे. तर आपण बघूया की ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली ह्यांनी काय केलंय. आता डिकोडिंग आपण काय केलंय थोडंसं पाहू. तर हे कळालं, हे परीक्षेमध्ये तुम्हाला जाऊन हे सगळ्यात आधी लिहून ठेवायचं आहे. ठीक आहे, तर आता ह्या प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊ. ह्या प्रश्नाच्या उत्तराकडे कसं पोहोचता येईल आपल्याला. ओके, आता ह्याच्यामध्ये काय केलेलं दिसतंय की डीला, आता आपण असं बघूया, डीला 3 म्हटलंय, ईला 5 म्हटलंय, एला 8 म्हटलंय आणि एफला 7 म्हटलंय, बरोबर. एफला काय म्हटलंय 7. आता इथं पण एफला 7 म्हटलं होतं, मग आपण इथं लिहून घेऊ की एफला काय म्हटलंय 7 म्हटलेलं आहे, बरोबर. पण एफ आपण इथं यूज नाही करत आहे. त्यानंतर ईला काय म्हटलंय 5 म्हटलंय, ईला 5 म्हटलंय, बरोबर. आता आपला त्यानंतर एला 8 म्हटलंय, एला 8 म्हटलेलं आहे आणि एफला 7 म्हटलंय, एफला 7 म्हटलेलं आहे, बरोबर. त्यानंतर एफला काय म्हटलंय, एफला 7च म्हटलेलं आहे. आयला काय म्हटलंय, आय बरोबर आयला म्हटलंय त्यांनी 4, बरोबर. आता आपला शब्द काय, आपल्याला काय शोधायचं आहे, आपल्याला IDLचा शब्द शोधायचा आहे. IDAL, IDL ला काय असेल, बरोबर. आता आयला माहिती आहे आपल्याला, आयला काय आपण लिहिलंय 4, डीला काय लिहिलेलं आहे, डीला 3 आहे, बरोबर. डी बरोबर 3 आहे, डीला आपण 3 लिहिलं. तर आपण आता पॅरलली काय बघायचं, आपले जे ऑप्शन्स दिलेले आहेत, हे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये कुठं दिसतंय का असं, तर सगळीकडे दिसतंय 4 आणि 3, 4 आणि 3, बरोबर. आता तिसऱ्या ह्याच्याकडे जाऊ आपण. तर ईला काय म्हटलेलं आहे 5, हे पण आहे, हे पण सगळीकडे ते कॉमन आहे, बरोबर. ईला 5 म्हटलेलं आहे, हे लिहून घेतलं. एला काय म्हटलं, एला म्हटलंय, एला काय म्हटलंय 8, एला 8 म्हटलंय. आता कुठे 8, इथं इथे, बरोबर. एला 8 म्हणलेलं आहे, 8. आणि एलला काय म्हटलंय, एलला म्हटलंय 6, 6. तर हा पर्याय कुठं दिसतोय आपल्याला बघायचं, बरोबर. तर 4 3 5 8 6, 4 3 5 8 6, तर आपला हा पर्याय बरोबर आहे. तर अशा पद्धतीने हे जसे सांकेतिक भाषेचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जातात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की ह्याचा काय उपयोग नाही झाला, पण असं नाही आहे की ह्याच्यामध्ये उपयोग झाला नाही म्हणून त्या क्वेश्चनमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर, कारण दर प्रश्नपत्रिकेत असेच प्रश्न विचारले जातील असं काही नाही आहे. ह्याच्या रिलेशन म्हणजे ABCDEF जे अल्फाबेट्स आहेत त्याच्या रिलेशनवरचे पण प्रश्न ह्याच्यामध्ये विचारले जातात. ठीक आहे, तर आपण बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. ओके, तर पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलंय आता, <clears throat> CUT बरोबर PHG तर SIR बरोबर किती? तर ऑप्शन दिलेले आहेत. ओके, तर ह्याच्यामध्ये बघू आता आपल्याकडे आपण हे लिहून घेतलेलं आहे अल्फाबेट्स आणि त्यांचे नंबर्स, तर त्याचा यूज होतोय का इथे बघूया. तर ह्याच्यामध्ये काय दिले, CUT बरोबर PHG. तर आता C बरोबर PA, C बरोबर सीला काय, सीचा संबंध लावलाय P बरोबर. तर आता ह्याचे नंबर्स पण बघून घ्यायचे आपल्याला. सीचा नंबर किती आहे 3 आणि पीचा नंबर किती आहे, C आणि पीचा नंबर आहे 16, बरोबर. त्यानंतर यू आणि यू आहे H बरोबर, बरोबर. यू आणि एचचा रिलेशन दिलेले आहे. आता यूचा नंबर किती आहे आपल्याला माहिती आहे, इथे खाली 21, बरोबर, 21. आणि एचचा नंबर किती आहे 8, बरोबर. त्यानंतर टी दिलेला आहे आणि जी दिलेला आहे. आता टीचा नंबर किती आहे 20 नंबर दिलेला आहे टीचा, बरोबर. आणि जीचा नंबर किती आहे, जीचा नंबर आहे 7, बरोबर. आता त्याच्यामध्ये काहीतरी रिलेशन आहे आपल्याला दिसतंय की बाबा आपल्याला वजाबाकी जर केली या दोघांची, ह्याच्यामध्ये कितीचा डिफरन्स आहे. 16 वजा 3 बरोबर 13, 21 वजा 8 बरोबर 13, 20 वजा 7 बरोबर 13, तर 13चा डिफरन्स आहे. तर आता बघूया एसचा नंबर काय, एस बरोबर किती आहे, एस बरोबर 19 आहे, बरोबर. एस बरोबर 19. आता 19 वजा 13 बरोबर काय नंबर मिळतो आपल्याला, 19 वजा 13 बरोबर 6. आता 6 कशाचा नंबर आहे आपल्याला बघायचा आहे ह्याच्यामध्ये. 6 कशाचा नंबर आहे एफचा. ह्याच्यामध्ये एफ पहिला ऑप्शन आहे का, येस. तर हे ह्याच्यावरून कळते आपल्याला की हे बाकीचे नंबर एवढे गरजेचे नाही आहेत, हा ऑप्शन आपला आहे. तरी आपण बघूया आता व्ही आयसाठी व्ही येतोय का, तर आयचा नंबर किती आहे 9 आहे, बरोबर, 9 आहे. आणि व्हीचा नंबर 22 आहे, बरोबर. तर 22 आहे, 22 वजा 9 ह्याचा पण डिफरन्स येतोय आपला 13चा, बरोबर. तर त्याच्यावरून आपण काय काढलं, हे आन्सर काढले. तर ह्या पद्धतीने आपल्याला विचार करायचा. जरी मागच्या प्रश्नामध्ये अल्फाबेट्सचा यूज झालेला नव्हता, बरोबर, अल्फाबेटचा यूज झाला नव्हता, तरी ह्या प्रश्नामध्ये आपल्याला अल्फाबेटचा यूज झालेला आहे. तर बघूया आता नेक्स्ट प्रश्न काय. ठीक आहे, तर सेम प्रश्नपत्रिकेमध्ये पोलीस भरती 2 नवी मुंबई 2022 हा प्रश्न विचारलेला आहे. संख्यामाला दिलेली आहे YUQM. तर बघूया, एक मार्क करून घेऊया पटकन. वाय इथं वाय आहे, वाय दिलेला आहे, त्याच्यानंतर दिलेला आहे यू, त्याच्यानंतर दिलेला आहे क्यू आणि त्याच्यानंतर दिलेला आहे यम. तर ह्याच्यामध्ये काय रिलेशन आहे आपण एकदा बघून घेऊ, काय रिलेशन लागतं ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, तीन संख्या सोडून तीन संख्या सोडलेल्या आहेत इथं, इथं पण 3 संख्या सोडलेल्या आहेत आणि इथं पण 3 संख्या सोडलेल्या आहेत. आता नेक्स्ट, आता इथून काय केलंय, उलट्या दिशेने गेलेले आहेत. आधीच्या प्रश्नामध्ये ह्या दिशेमध्ये चाललो होतो आपण, ह्या प्रश्नामध्ये उलट्या दिशेने चाललोय. तर 3 संख्या सोडूया आपण, 1 2 3. तर येतोय आपला, इथे येतोय आपण, इथे काय आहे आय. तर ऑप्शनमध्ये आहे का I? Yes. तर हा आपला उत्तर आहे. तर प्रश्नपत्रिकेवर गेल्या गेल्या हे अल्फाबेट्स लिहिणं, त्याचे नंबर्स लिहून घेणं, 5चे ग्रुप करून, ओके, हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. पोलीस भरती ठाणे 2022मध्ये विचारलेला प्रश्न आहे. हा पहिला प्रश्न बघून घेऊ, त्यानंतर हा बघूया. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलं की GREAT great, great बरोबर 14 आणि THREAT बरोबर 254. आता आपल्याकडे अल्फाबेट्स आहे पण त्याचा काही संबंध आहे असं काही वाटत नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने इथं विचार करायचा आहे. तर इथं काय दिसतंय की REAT REAT दोन्हीकडे सेम दिसतंय, बरोबर. आणि त्यासाठी वापरलेला शब्द जो आहे तो असा वाटतो की 4 आहे. REAT बरोबर 4, REAT बरोबर 4. आणि TH साठी काय वापरलंय तर 25 हे वापरलेलं आहे. तर आपल्याला सांगायचं की 152 साठी काय काय वापरलेलं असेल, बरोबर. तर आपल्याकडे आहे ऑलरेडी, आपण काय लिहून घेऊ इथं, आपण जे तर्क लावलाय REAT बरोबर काय तर 4 आहे, बरोबर. आणि जीसाठी आपण काय वापरला 1 आहे, जी म्हणजे 1 आहे असं कन्सिडर करूया, जी म्हणजे 1 आहे. तर आपल्याला काय कशाचं उत्तर काढायचं आहे, 1 5 2 ह्याचं उत्तर काढायचं आहे. तर आपण काय कन्सिडर करू की 5 म्हणजे काय तर एच आहे, बरोबर. एच बरोबर आपण 5 कन्सिडर करूया आणि टी बरोबर 2 कन्सिडर करूया. टी बरोबर 2 कन्सिडर करूया. ओके. तर आता 152 आपण 152 साठी आपण काय लिहू शकतो हे बघू. तर 1 साठी आपल्याला माहिती आहे की आपण जी लिहिलेलं आहे आणि 5 साठी आपण एच लिहिलेलं आहे आणि 2 काय तर टी आहे, तर GHT हे आपण काढले उत्तर. तर हे उत्तर आहे त्याचं. ओके, ठीक आहे. तर पुढचा प्रश्न बघून घेऊ. इथं काय लिहिलंय, आर्मीसाठी काय लिहिलंय, आर्मीसाठी हा शब्द लिहिलाय RYMA, RYMA असा लिहिलाय तो शब्द. तर नेव्हीसाठी काय शब्द येईल असं त्यांनी सांगितलंय. तर ह्यांनी काय केलंय बेसिकली हे जे थोडी शब्दांची अदलाबदल केली आहे आणि जो तिसरा शब्द आहे तो त्याच ठिकाणी ठेवलेला आहे. तर आता आपल्याला काय करायला लागेल, तिसरा शब्द त्याच ठिकाणी ठेवला आहे म्हणजे तिसऱ्या ठिकाणी आपला व्ही येणार आहे. तर असे कुठले पर्याय आहेत की ज्याच्यामध्ये तिसऱ्या ठिकाणी व्ही आला आहे, तर हे दोन पर्याय दिसतात ते, बरोबर. आणि हा जो पहिला शब्द आहे तो शेवटी टाकला आहे, पहिला शब्द शेवटी टाकला आहे म्हणजे आपला पहिला शब्द, आपल्यातला पहिला शब्द इथं एन आहे, तर तो शेवटी कशामध्ये टाकला आहे, तर इथं टाकला आहे. तर ह्याच्यावरून असं लक्षात येतं की हा चौथा पर्याय आपला बरोबर पर्याय. तर इथं शब्दांची अदलाबदल, अक्षरांचे अल्फाबेट्स जे दिलेले आहेत, अक्षरे इंग्रजी अक्षरे आहेत, त्यांची काय केलेली अदलाबदल, तर अदलाबदल करून हे उत्तर काढलेलं आहे. ओके, ठीक आहे, बघून घेऊया. गुड, एका सांकेतिक भाषेत गुड या शब्दासाठी JTVM असा शब्द दिलेला आहे. तर सांकेतिक भाषेत MAKE हा शब्द कसा लिहाल, तर आपण आपल्याकडे ऑलरेडी आपण लिहिलेली अल्फाबेटची सिरीज आहे, तर ह्याचा यूज होतोय का आपण बघूया. तर गुड ह्या शब्दासाठी आपण काय लिहू शकतो, तर 7 लिहू शकतो, जी बरोबर 7, जी काही आपण इथून घेतलं. त्यानंतर दोनदा ओ दिलाय, दोनदा ओ, त्याच्या आपण काय लिहूया 15 आणि 15 आपण असं लिहून घेऊ इथं. आणि डी साठी शब्द आहे 4, बरोबर. तर गुडसाठी आपण लिहिलंय हा हे. आता आपण लिहूया JTVM साठी, तर जे साठी काय आहे, तर जे साठी आहे 10, त्यानंतर आहे टी, टी साठी आहे 20, व्ही साठी आहे 22 आणि एम म्हणजे एम साठी आहे 13, बरोबर. आता थोडासा काय दिसतंय गॅप त्याच्यामध्ये डिफरन्स किंवा आपण बघून घेऊया. आता याची वजाबाकी करूया आपण. 10 मधून 7 गेले, 3 राहिले, बरोबर. 20 मधून 15 गेले, 5 राहिले, 5चा डिफरन्स आहे. 22 मधून 15 गेले, 7 राहिले आणि 13 मधून 4 गेले, राहिले 9, बरोबर. तर आता आपल्याला असं दिसतंय की 3 5 7 ह्या विषम संख्या ज्या आहेत, विषम संख्यांचा पॅटर्न आपल्याला दिसतोय. तर आपल्याला आता उत्तर जे काढायचं आहे, आता उत्तर आपल्याला MAKE साठी काढायचं आहे, बरोबर. MAKE, आता हे नाही लिहिलं तरी चालेल, फक्त ह्याचे अंक लिहिले तरी चालेल आपल्याला. आता M साठी आपल्याकडे काय दिलेलं आहे, M साठी आहे आपल्याकडं 13, बरोबर. M साठी 13 दिलेला आहे, तर तो लिहून घेऊ आपण. M साठी आहे 13, A साठी माहिती आपल्याला 1 असतो, K साठी काय दिलेलं आहे, K साठी आहे 11 आणि E साठी दिलेलं आहे, E साठी काय दिलेलं आहे 5, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथला जो डिफरन्स दिला होता तो 7 नंतर 3 म्हणजे 13 नंतर 3 आपल्याला 16 नंबरचा अंक घ्यावा लागणार आहे. 16 साठी काय दिलेलं आहे, P आहे, बरोबर. तर आपण याच्या खाली लिहून घेऊया, 16 येणार आहे. त्याच्यानंतर पाचचा डिफरन्स म्हणजे ए नंतर काय येणार आहे? 1 आणि 5 6, म्हणजे एफ तिथं आला पाहिजे, एफ आला पाहिजे, बरोबर. एफ आला पाहिजे, एफ म्हणजे 6, 6 आला पाहिजे. 11 नंतरचा अंक आला पाहिजे. 11 नंतरचा अंक कुठला आहे? 11 आणि 11 आणि 7, 11 आणि 7 18, आणि 5 आणि 9, 5 आणि 9 किती? 14, बरोबर. तर 16 नंबरचा अंक लिहायचा आहे आपल्याला आधी, जो की पी, बरोबर. पी तर सगळीकडे झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लिहायचं आहे 6 नंबरचा, सॉरी 6 नंबरचा अंक लिहायचा आहे आपल्याला. 6 नंबरचा अंक कुठला आहे? तर आहे तो जी, बरोबर, सॉरी एफ आहे, है ना, एफ, पी एफ, बरोबर, पी एफ. आणि त्यानंतर लिहायचं आहे आपल्याला 18 नंबरचा अंक. 18 नंबरचा अंक कुठला आहे आपल्याकडे? तर आर आहे, बरोबर. आणि आपल्याला 14 नंबरचा अंक लिहायचा आहे. 14 नंबरचा अंक कुठला आहे आपल्याकडे? एन आहे, बरोबर. तर PFRN हा आपला उत्तर आहे. तर हे कुठं सापडते आपल्याला? इथं सापडते, बरोबर. तर अशा प्रकारे जे अल्फाबेट्स आपण लिहून घेतोय त्याचा आपल्याला फायदा होतोय, हे याच्यावर कळतं. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न विचारले पोलीस भरतीच्या परीक्षेत नवी मुंबई 2022. सेम प्रश्नपत्रिकेतला हा प्रश्न आहे दुसरा. ह्याच्यामध्ये काय विचारलंय, एक संख्या वर्णमाला दिलेली आहे, अल्फाबेट्स, इंग्रजी अल्फाबेट ACFJO. तर इथं आपल्याला बघायचं की काय रिलेशन लागतंय. आपण काय करूया, आपल्याकडे अल्फाबेट्स ऑलरेडी लिहिलेले आहेत, जसं मी सांगितलंय तुम्हाला की परीक्षेमध्ये गेलं की काय करायचं आहे, सगळ्यात आधी गेलं की तुम्हाला हे अल्फाबेट्स लिहून घ्यायचेत. ओके, हे अल्फाबेट्स आपण लिहून घेतोय, अल्फाबेट्स लिहून घेतले. आता ए, आता आपण थोडेसे मार्क करू इथं. ए लिहिल, ए दिलाय, सी दिलाय, नंतर एफ दिलाय, त्यानंतर जे दिलाय आणि त्यानंतर ओ दिलेला आहे, बरोबर. आता एक ह्याच्यामध्ये एक पॅटर्न लक्षात येतोय आपल्याला की इथं काय सोडलंय, एक वर्णमाला, एक अक्षर सोडून नेक्स्ट अंक दिला, याच्यानंतर मध्ये दोनचा गॅप दिलेला आहे, याच्यामध्ये एकचा गॅप आहे, इथं दोनचा गॅप आहे, त्यानंतर इथं तीनचा गॅप आहे आणि त्यानंतर इथं चारचा गॅप आहे. आता हा पॅटर्न आपल्याला लक्षात आला आहे, बरोबर. हे आता तुमच्या समोर असलं की आपल्याला लवकर लक्षात येतं, बरोबर. तर चारचा गॅप दिला आहे. तर आता काय करायला लागेल, हा चारचा आहे, हा तीनचा गॅप आहे, तर नेक्स्ट गॅप कितीचा पाहिजे आपल्याला, ह्याच्यानंतर पाचचा गॅप पाहिजे. आता आपण पाच सोडूया. आता आपल्याकडे ऑलरेडी आपण पाचचा एक ग्रुप बनवला होता, म्हणून हे सगळा हा पूर्ण ग्रुप सोडून यू हा येतोय, हा अंक येतोय आपल्याला. तर यू आहे का? येस. तर हे आपलं उत्तर आहे.
तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे की एक पॅटर्न आपल्याला ओळखायचा आहे की काय बाबा काय पॅटर्न विचारलेला आहे. आता गरजेचं नाही की दरवेळी असंच प्रश्न येईल. जसं आपण मागच्या प्रश्नात बघितलं की तिथं थोडंसं वेगळं होतं, बरोबर, इथं थोडंसं वेगळ्या पद्धतीने विचारलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक अक्षर सोडून दोन अक्षरं सोडली, तीन अक्षरं सोडली, चार अक्षरं सोडली, मग आपल्याला कळलं पाहिजे की एक एक 1 2 3 4 आणि त्यानंतर 5 अक्षरं सोडून आपल्याला बघायचं आहे. तर आपलं अशा प्रकारे आपण हे 5 हे उत्तर यू हे उत्तर आपण काढलेलं आहे.